महाराष्ट्रातील उल्हासनगरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका दलित हिंदू कुटुंबातील महिलांवर काही स्थानिक गुंडांनी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत अल्पवयीन मुलीवर आणि तिच्या मामीवर हल्ला करण्यात आला. तर पीडित कुटुंबाच्या तक्रारीवर पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप करण्यात येतोय. घटनेचं कारण अगदी किरकोळ आहे. पंधरा वर्षीय मुलीने परिसरात झाडं तोडणाऱ्यांना विरोध केला आणि त्यानंतर वाद वाढत जाऊन हल्ल्यात परिवर्तित झाला. पीडित मुलीच्या नातेवाईकांनुसार हल्ल्यात सहभागी व्यक्तीने महिलेचे कपडे फाडले आणि तिच्यावर गंभीर मारहाण केली. जखमी महिलेला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. स्थानिक संघटनांच्या हस्तक्षेपानंतर उल्हासनगर पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यात आली. मात्र अद्याप आरोपी फरार असल्याची माहिती आहे. पीडित परिवाराला न्याय मिळावा आणि अशा घटनांवर त्वरित व निष्पक्ष कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जाते.